नमस्कार मैत्रिणी, इथं बघा आपण मशीनवर क ब्लाऊजला काज कसं करा हे बघणार आहोत. तो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. इथं बघा मी व्यवस्थित चॉकने पाच बटन लावण्यासाठी टिकमार्क करून घेतलेलं, मध्ये काढून व्यवस्थित बघा आपण काजासाठी आपण आखून घ्यायचं. व्यवस्थित आखून झालं की दाब ठेवून बघा, दाब मागे पुढे व्यवस्थित करायचा आणि चौकोन करून घ्यायचा. जास्त पण मोठा चौकोन करायचा नाही आणि जास्त पण छोटा नाही, हलकासा चौकोन करून घ्यायचा. व्यवस्थित बघा काय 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 होतं, आपण हातावर काज करतो, पण ही पण छान अशी आयडिया आहे. तुम्ही सहज मशीनवर छान असं चौकोन करून व्यवस्थित असं काज करू शकता. व्यवस्थित बघा काज करून घ्यायचं. हो का, असं एक झालेलं. आता दुसरं पण असंच काज करून घेऊया. तर बघा घरगुती छान असं आपण मशीनवर पण काज करू शकतो. काय आपल्याकडे कसं ओव्हरलॅकची वगैरे मशीन असेल तर असं पण तुम्ही छान असं काज करून घ्या. व्यवस्थित असं काज करून झालं आहे बघा, मध्ये जराशी कैचीने कट करून घ्या आणि व्यवस्थित छान असं बघा आपलं घरगुती किती छान असं काज तयार झालेलं आहे. पण नक्की ट्रिक ही वापरा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला बाय बाय, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया.